ए, एन न्यूज आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व घडामोडी आदिवासी न्यूज वार्तासाठी तोटेवाड़ युरिया खताची वाहतूक करणारा एम एस सर्व्हिस बी सत्तावन अठ्याण्णव या क्रमांकाच्या ट्रक अपघात झाल्याने ट्रक चालक बालबाल बचावला असून ट्रकाचे मोठे नुकसान झाले आहे ही घटना किनवट राष्ट्रीय महामार्गावरील इस्लापूर येथे दिनांक एकोणीस मार्चच्या रात्री साडे अकरा घटना घडली आहे एस सव्वीस बी सत्तावन्न या क्रमांकाचा ट्रक नांदेडून युरिया खत घेऊन किनवटकडे जात असताना ट्रक चालक नामदेव शिवाजी कांगणे या समोरून येणाऱ्या वाहनाच्या फोकसमुळे रोडचा अंदाज न आल्याने चालकाच्या डाव्या बाजूने राष्ट्रीय महामार्गावरून हा ट्रक रोडच्या खाली पाच ते सहा फूट खाली उतरल्याने हा ट्रक पलटी होऊन सर्व टायर वर झाले आहेत या अपघाताची माहिती इस्लापूर पोलिसांना मिळताच सहायक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता ट्रक चालक नामदेव शिवाजी कांगणे याच्या डोक्याला मार लागल्याने ट्रक चालकस गाडीतून बाहेर काढून इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य के केंद्रात प्रथम उपचार करून त्यांना गावाकडे पाठवले आहे या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही आणि इतर कोणाचेही नुकसान झाले नाही मात्र गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्याचबरोबर या गाडीतील युरिया खताचे देखील मोठे नुकसान झाले आहे